नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत ज्वारीचा पराठा. एकदम खमंग असा पराठा बनवणार आहोत. खूप साऱ्या भाज्या वापरून एकदम हेल्दी असा ज्वारीचा पराठा आपण आज बनवणार आहोत. तर चला पटकन रेसिपी सुरू करूया. ज्वारीचा पराठा बनवत आहोत. ज्वारीचा पराठा बनवण्यासाठी इथे एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, चाळून घेतलेलं आहे पीठ चांगलं. इथे काही भाज्या घेतलेल्या आहेत, पालक घेतलेले आहे बारीक चिरून घेतलेले आहे, गाजर किसून घेतलेला आहे, अर्धा कांदा घेतलेला आहे मी बारीक चिरलेला आहे, शिमला मिर्च घेतलेली आहे थोडीशी आणि इथे 6-7 लसूणच्या पाकळ्या मी बारीक किसून घेतलेल्या आहेत. इथे थोडी कोबी आहे ती पण बारीक चिरून घेतलेली आहे, किसून घेतली तरी चालेल. कोथिंबीर घेतलेली आहे आणि थोडीशी कढीपत्त्याची पानं ती पण चिरून घेतलेली आहेत बारीक. आता आपण हे सर्व पिठामध्ये मिक्स करून घेऊया. आता आपण इथे एक ताटली घेतलेली आहे, ताट घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपण पहिले ज्वारीचं पीठ घालून घेऊया. थोडंसं पीठ मी ठेवून देते. याच्यामध्ये भाज्या घालून घेऊया. गाजर घालत आहे किसलेला, सर्व भाज्या आपल्याला घालायच्या त्या. पालकच्या ऐवजी तुम्ही मेथीसुद्धा घेऊ शकता. कांदा, शिमला मिरची, लसूण. आता याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं घालत आहे, कोथिंबीर घालत आहे आणि आपण इथे कोबी किसून ठेवलेला आहे तो पण घालूया. भाज्या तुम्ही कमी जास्त करू शकता, थोड्या थोड्या घालायच्या, सर्व प्रकारच्या ज्या तुम्ही कुठल्याही भाज्या घालू शकता, थोड्या थोड्या घालायच्या. आपण इथे पराठा करत आहोत, आपण भाज्या घालून पराठा करत आहोत, प्लेन पराठा नाही करत आहोत. आता यामध्ये मसाले घालून घेऊया. हळद घालत आहे अर्धा चमचा, लाल तिखट घालत आहे तो पण अर्धाच चमचा घालत आहे. इथे धनापूड मी 1 चमचा घालत आहे, जिऱ्याची पूड अर्धा चमचा, सफेद तीळ घालत आहोत आपण ह्याच्यामध्ये, चवीनुसार मीठ. आता हे पहिलं पाणी न घालता पहिले मिक्स करून घेऊया. भाज्या आहेत त्याच्यामुळे भाज्यांना थोडंफार पाणी सुटतं, ओलसरपणा असतो, त्याच्यामुळे पीठ मी पहिले पाणी न घालता मळून घेते. जर वाटलं आपल्याला तर आपण थोडंसं पाणी घालायचं याच्यामध्ये. आता इथे भाज्यांमध्ये आपण पीठ सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण थोडं थोडं पाणी घालून हे पीठ घट्ट असं मळून घ्यायचं आहे, पातळ असं मळून घ्यायचं नाही, थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि पीठ घट्ट मळून घ्यायचं आहे. इथे आपण पीठ मळून घेतलेलं आहे, चांगलं असं घट्ट असं पीठ मळून घेतलेलं आहे, बघू शकता. त्याला ना थोडंसं तेल लावूया आणि पीठ थोडंसं मळून घेऊया परत. थोडंसं तेल घालत आहे मी, 1 चमचा. तेल लावून आपण थोडं पीठ पुन्हा मळून घेऊया.
इथे आपण पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला ना तसंच ठेवून द्यायचं आहे, झाकून ठेवायचं आहे. एखादा कपडा वगैरे घालून ठेवा, पण हे कमीत कमी 10-15 मिनटं, 10 मिनटं तरी आपण हे त्याला झाकून ठेवूया. आता इथे आपण पीठ खोलूया. थोडा वेळ पीठ आपण झाकून ठेवलं होतं रेस्ट करायला, थोडं नरम झालेलं आहे, बघू शकता. हलकं मळून घेते. आपलं हे पीठ आता मळून झालेलं आहे. याचे तुम्ही थालीपीठसुद्धा बनवू शकता, अगदी कपड्यावर वगैरे, कॉटनच्या कपड्यावर घालून. पण आता आपण इथे पराठेच करणार आहोत. आता पिठाचा ना गोळा करून घ्यायचा, एक समान गोळी करून घेऊया. आपण याच्यामध्ये भाज्या घातलेल्या आहेत भरपूर. असा गोळा करून घेऊया आणि पीठ लाटून घेऊया. आता आपण जो गोळा घेतला आहे तो सुक्या पिठामध्ये मिक्स करायचा. इथे मी सुकं पीठ घेतलं आहे ज्वारीचंच. असं ज्वारीचं पीठ लावून घ्यायचं आणि पीठ मळून घ्यायचं. आता ज्वारीचं पीठ कसं होतं, फाटतं ते, कडा आपल्या फाटल्या जाणार, त्याच्यामुळे व्यवस्थित हलक्या हाताने लाटून घ्यायचं हे पीठ. त्यात आपण भाज्या पण घातलेल्या आहेत, त्याच्यामुळे ते हलक्या हाताने शक्यतो लाटून घ्यायचं. आता इथे आपण पीठ लाटून घेतलेलं आहे. आपण एक पराठा बनवून घेतलेला आहे. ज्वारीचं पीठ आहे ते फाटतं आणि ते एकदम हे असतं, हलकं फुलकं असतं, त्याच्यामुळे ते कडा तुटण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे जास्त पातळ असं लाटायचं नाही आणि एकदम जाड पण लाटायचं नाही, तुम्ही बघू शकता. आता आपण हे शेकून घेऊया. आता गॅसवर मी इथे पॅन गरम करायला ठेवलेला आहे. थोडंसं तेल घालते पॅनवर, जेणेकरून पराठा खाली चिकटणार नाही. आता यावर आपण पराठा घालून घेऊया. एकदम हलक्या हाताने काढावा लागतो. आता पराठा आपल्याला चांगला खरपूस असा शेकून घ्यायचा आहे. साईडने मी तेल सोडते. जसं आपण नॉर्मल इतर पराठे शेकून घेतो त्याप्रमाणे शेकून घ्यायचं आहे. थोडंसं वरून पण एक साईडने पराठा चांगला शेकला गेला की मग त्याला पलटी करायचं आहे. बघू शकता आपण पलटी केला आहे पराठ्याला. आपण दुसऱ्या साईडने पलटून घेतलं आहे. पुन्हा साईडने मी थोडं तेल सोडते. याच्यावर तुम्ही बटरसुद्धा लावू शकता, पण आपण आता इथे तेल लावत आहोत.
आता हा पराठा आपल्याला दोन्ही साईडने चांगला खरपूस असा भाजून घ्यायचा आहे, करपवायचा नाही पण खरपूस असा चांगला भाजून घ्यायचा आहे. इथे आपण पराठा दोन्ही साईडने चांगला शेकून घेतलेला आहे, खरपूस असा शेकून घेतलेला आहे. वेळ द्यायचा, मीडियम गॅसवर पराठा चांगला शेकून घ्यायचा. आता इथे आपला पराठा हा चांगला शेकून झालेला आहे, दोन्ही बाजूने चांगला खरपूस शेकून झालेला आहे. आता आपण तो काढून घेऊया आणि दुसरा पराठा घालूया. इथे आपण दुसरा गोळा बनवून घेतलेला आहे, आपण लाटून घेऊया, पीठ लावून घेऊया याला पण. हलक्या हाताने याला पण आपण लाटून घेणार आहोत. शक्यतो पराठा लाटताना असे नाजूक पराठे असतात ते लाटताना शक्यतो पोलपाट हलवायचं, पराठा उचलायचा नाही कारण तो तुटू शकतो. आणि हा जास्त पातळ लाटायचा नाही, पातळ लाटला तरी तुटणार, थोडासा जाडसर ठेवायचा. इथे आपण दुसरा पराठा पण लाटून घेतलेला आहे, आता तो पण शेकून घेऊया. इथे आपण दुसरा पराठा घातलेला आहे, तो पण चांगला खरपूस असा शेकून घेऊया, तेल सोडूया साईडने. इथे आपला दुसरा पराठा पण चांगला खरपूस आपण भाजून घेतलेला आहे, आता आपण तो पण काढून घेऊया, सर्व पराठे बनवून घेऊया. इथे आपले ज्वारीचे पराठे तयार झालेले आहेत. सर्व पराठे आपण शेकून घेतले, चांगले खरपूस असे शेकून घेतलेले आहेत. एकदम पौष्टिक असे पराठे आहेत आपले हे, कारण आपण याच्यामध्ये वेगवेगळ्या भाज्या पण यूज केलेल्या आहेत, वापरलेल्या आहेत. एकदम मस्त असा ज्वारीचा पराठा आपला तयार झालेला आहे. याच्याबरोबर आपण दही सर्व करत आहोत. दहीबरोबर खाऊ शकता किंवा कुठल्याही प्रकारची चटणी बनवून तुम्ही खाऊ शकता, नुसतासुद्धा खाऊ शकता, खूप मस्त लागतात, पौष्टिक हेल्दी असे हे ज्वारीचे पराठे आपले तयार झालेले आहेत. आणि तुम्ही हे करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.